नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक आहे की श्रावण महिन्याला श्रावणच का नाव पडले, भगवान शंकराचा रुद्राभिषेकच का केला जातो, भगवान शंकराला बिल्वपत्रच का आवडते, भगवान शंकराची विशेष पूजा श्रावणातच का करावी लागते आणि शंकराला भस्म का लावले जाते, याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. स्कंद आणि शिवपुराणानुसार तज्ज्ञांनी याची दोन कारणे दिली आहेत की श्रावण महिन्याचे नाव श्रावणच का ठेवले. प्रथम या या महिन्याच्या पौर्णिमेला श्रवण नक्षत्र येते. या नक्षत्रामुळे या महिन्याला श्रावण असे म्हणतात. दुसरे म्हणजे भगवान शिवाने सनतकुमारांना सांगितले की या मासाचे महत्त्व ऐकण्यासारखे आहे, ज्यामुळे सिद्धी मिळते त्यालाच श्रावण म्हणतात. यामध्ये निर्मलतेचे गुण असल्यामुळे हे आकाशासारखे आहे, म्हणून याला नभ असेही म्हटले जाते. भगवान शिवाचा का केला जातो रुद्राभिषेक? तर श्रावणातच समुद्रमंथन झाले, ज्यामध्ये हलाहल विष बाहेर आले, जे भगवान शंकरांनी गळ्यात धारण करून जगाचा उद्धार केला. पण या विषाने त्यांच्या शरीरातील उष्णता वाढली. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देवतांनी त्यांच्यावर जल अर्पण केले. त्यामुळे शिंग शिवलिंगावर अभिषेक करण्याची परंपरा आहे. भगवान शंकराला का अर्पण केले जाते बिल्वपत्र? माझ्या डाव्या डोळ्यात चंद्र, उजव्या डोळ्यात सूर्य आणि मध्यभागी अग्नी असल्याचे शिवजींनी सांगितले आहे. बिल्वपत्र हे शिवाच्या त्रिनेत्रीचेही रूप आहे. बिल्वपत्र अर्पण केल्याने भगवान शंकरासह सूर्य, चंद्र आणि अग्नीची पूजा केली पूजा होते असे म्हणतात. स्कंद पुराणानुसार बेलाच्या झाडात गिरिजा, महेश्वरी, दक्षिणायनी, पार्वती, गौरी आणि कात्यायनी या देवी राहतात, म्हणून बिल्वपत्र अर्पण केल्याने या देवीचीही पूजा केली जाते. त्या कारणास्तव भगवान शिवाला बिल्वपत्र अर्पण केले. श्रावणात भगवान शंकराची विशेष पूजा का करावी? तर मार्कंडू ऋषींचा पुत्र मार्कंडेयाने दीर्घायुष्यासाठी श्रावणातच मोठी तपश्चर्या करून भगवान शंकराला आशीर्वाद प्राप्त केला होता. भगवान शंकराला प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त केला होता. त्यामुळे यमदेवही मार्कंडेयाचा प्राण घेऊ शकले नाही.
आणि ते अमर तो अमर झाला. या कारणास्तव श्रावणात दीर्घायुष्य, अकाली मृत्यू आणि रोगांपासून मुक्ती मिळवण्यासाठी भगवान शिवाची पूजा केली जाते. भगवान शंकराला भस्म का लावले जाते? तर शिवपुराणानुसार शिवपूजा भस्माशिवाय अपूर्ण आहे. मात्र शिवभस्म का लावतात याविषयी जाणकार सांगतात की दक्ष प्रजापतीने शिवाचा अपमान केला होता तेव्हा सतीने हवनकुंडात आपल्या प्राणाची आहुती दिली होती. तेव्हा शिवजींनी सतीच्या चितेचे भस्म शरीरावर लावले. तेव्हापासून ही परंपरा आहे की शैवपंथ आणि त तंत्राशी संबंधित लोक महादेवाला मृत्युदेहाचा भस्म लावतात. असा होता आजचा भगवान शंकराबद्दलच्या माहितीचा आणि त्यांच्या आवडीनिवडीचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.